माऊली रामकृष्ण हरी. वारी म्हणजे काय तर माऊलीची सेवा आणि तब्बल एकवीस दिवसाचा प्रवास आळंदी ते पंढरपूरचा. या एकवीस दिवसामध्ये दोनशे सत्तर किलोमीटरपेक्षा जास्त अंतर हे वारकरी पार करतात पायी. आणि आज फलटणमध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये फलटणमध्ये वारीचा निम्मा टप्पा पूर्ण होतो. या निमित्तानं मी तुम्हाला हे नियोजन कसं असतं या माऊलींच्या वारीचं, लाखो वारकरी, पुढं बघेल तेवढे वारकरी, मागं बघेल तेवढे वारकरी, साधारणतः चार ते पाच लाख वारकरी, साधारणतः सत्तर ते ऐंशी हजार वाहनं, या सगळ्या वारकऱ्यांची माऊल्यांची जेवणाची व्यवस्था, प्रसाधनाची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था कशी होते हा परमेश्वरालाच माहीत, म्हणजे खरं तर माऊलीलाच माहीत, चिंता माऊलीला असं म्हणतो ना. बघा वैशिष्ट्य काय बघा, म्हणजे या वारीचं वैशिष्ट्य बघा. मी तिसऱ्या अँगलना ज्यावेळी विचार करत होतो ह्या सगळ्या नियोजनाचा, त्यावेळी थक्क करून म्हणजे अक्षरशः त्या विठ्ठलालाच काळजी की या सगळे भक्त माझे लाखोच्या स मध्ये येतात. एक तुम्ही जर पुण्यासारखी परिस्थिती, मुंबईसारखी, अगदी आपल्या सातारची असेल, कराडची असेल, एखाद्या चौकात जरी असेल तरी माणूस दोन सेकंदसुद्धा थांबायला तयार नाही की अशा वेळी ही सत्तर ऐंशी हजार वाहनं, कुठंही हॉर्नचा आवाज नाही, कुणाचाही कुणाला टच नाही, कुणाला म्हणजे कुठल्या वाहनाचा कुणाला त्रास नाही. आणि विशेषतः या वारीमध्ये कुणाची एकही कुणी कुणाला भांडलंय असं कधीही झालं नाही. म्हणजे काय वारीचं वैशिष्ट्य बघा, म्हणजे विठ्ठल हा प्रत्येकाच्यात आहे, प्रत्येक प्रत्येकाला माऊली म्हणतो, प्रत्येकजण प्रत्येकाच्या पाया पडतो. काय वैशिष्ट्य आहे बघा. म्हणजे आज आपण इतक्या हायटेकमध्ये आज निघालो आहे, आपण इतक्या उच्च तंत्रज्ञानामध्ये निघालो आहे, तरीही विठ्ठलाचं महत्त्व, माऊलीचं महत्त्व आज कमी होत नाही, वाढताना दिसतंय. मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगणार आहे वारीमधली. बघा, आळंदी ते पंढरपूर ही वारी निघ वारी निघते. या लोकांच्या जेवणाची व्यवस्था कशी होत असेल हो, परमेश्वराला माहीत. त्याच वारकऱ्याला माहीत नसते मला जेवण कुठे मिळणार आहे बघा. पण एकही माऊली, एकही वारकरी उपाशी झोपत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाची काळजी असते. आपल्या बाजूला जो माणूस चाललेला आहे तो त्याला माहीत नसतं हे कोण कोणत्या कुठल्या गावचा, कुठल्या जिल्ह्यातला, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, काय माहीत नाही. त्याला एकच माहीत, माझ्या शेजारी चाललेला हा माऊली आहे, माझ्या शेजारी चाललेली ही भगिनी माऊली आहे, तिला मदत करणं, तिला काय लागलं किंवा तिला इजा होऊ नये यासाठी मी प्रयत्न करेन. बघा, तिसरा भाग राहतो मॅ प्रशासनाचा. प्रत्येक जिल्ह्यात सुरुवातीला पुणे जिल्ह्यातलं प्रशासन, नंतर सातारा जिल्ह्याचं प्र प्रशासन आणि नंतर सोलापूर जिल्ह्याचं प्रशासन. बघा किती मॅनेजमेंट आणि प्रशासनाचं किती अचूक लक्ष पाहिजे खरं तर. अगदी जिल्हाधिकारीपासून अगदी प्रत्येक ग्रामपंचायतीच्या शिपायापर्यंत जी जी त्याची नियोजन करण्याची पद्धत आहे ते खूप वाखाणण्याजोगी आहे. प्रत्येकानं आपापल्या मनापासून काम करत असतो. बघा, महसूल असेल, आरोग्य असेल किंवा तुमचं प्रत्येक डिपार्टमेंट, अगदी पी डब्ल्यू डीपासून पाण्यापासून सगळी व्यवस्था हे प्रशासन करत आहे. विशेषतः वाखाणण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे पोलिसांची. एका वेळी पाच ते सात लाख वारकरी या रस्त्यानं जातात. पोलिसांची यंत्रणा केवढी जबरदस्त असेल आणि किती त्यांना प्रचंड काम करावं लागत असेल, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे पोलिसांची सुद्धा. म्हणजेच कुठलाही माणूस ड्युटी म्हणून करत नाही, तर ते माऊलीची सेवा म्हणून करतोय. अगदी पोलीससुद्धा, महसूल अधिकारीसुद्धा, सामान्य एखादा शिपाईसुद्धा. आरोग्य आरोग्याचा विषय जर बघितला तुम्ही तर मी आता येताना ल आता निरापासून ते आता फलटणपर्यंत मी आहे, जवळजवळ पाचशे ते सातशे आरोग्याच्या सेवा इथं मोफत उपलब्ध आहेत. म्हणजे काय, ही माऊलीची सेवा जी आहे ना, ही प्रचंड प्रमाणात शासन करतं आहे, प्रशासन करतं आहे. त्यानंतर सामाजिक संस्था, पुढचा मुद्दा मला सामाजिक संस्था बोलायचा आहे. विचार करा, कुठलाही माणूस दुसऱ्याला दहा रुपये देताना दहा विचार करतो, मात्र या माऊलीच्या सेवेमध्ये लाखो रुपयाचं अन्नदान या ठिकाणी लोक करतायत. खरं तर रस्त्याने जर बघितलं तुम्ही, पाण्याचे ट्रकच्या ट्रक हे तुम्हाला लोक या माऊलीसाठी, या लोकांच्यासाठी देत आहेत, पाणी देत आहेत, नाश्ता देत आहेत, जेवण देत आहेत. हा कुठून कसा येतो काय माहीत नाही, कुठं बॅनर नाही, कुठं कुणाचं हे नाही, कोण देतं माहीत नाही. मात्र या माऊलीची सेवा करण्यासाठी हजारो हात सामाजिक संस्था असेल, व्यक्तिगत असेल, लोक हे पुढे येताना दिसत आहेत. म्हणजेच काय, ही वारी म्हणजे फक्त एक नुसती आध्यात्मिकची वारी नाही, तर एकजुटीचं लक्षण आहे आपल्या महाराष्ट्राचं. आणि वारीचं नियोजन बघा, जेवणाचं नियोजन मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. जेवणाचं नियोजन इतकं जबरदस्त असतंय त्यांचं. पाठीमाग आता दिंडी मला साधारणतः निंबोरेमध्ये दिंडी आता बघा, मी फलटणमध्ये आलो आहे, ही फलटणचा वाहनतळ आहे. इथं म्हणजे दोन दिवस पुढे येऊन सगळं मॅनेजमेंट सुरू असतंय. म्हणजे राहण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था या ठिकाणी वारीतले जे लोक आहेत त्यांचे मॅनेजमेंटचे ते लोक करत असतात. म्हणजे ही सेवा आहे. त्या जे तंबू ठोकतात त्यांना कदाचित माऊलींच्या पादुकाचं दर्शन होत नाही, मात्र माऊलींच्या सेवेचं दर्शन मात्र नक्की होत आहे. विशेषतः बघा, म्हणजे सेवा कसली आहे बघा, ही सेवा म्हणजे माऊली हीच, माऊलीची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. या पद्धतीनं खरं तर ही गोष्ट खूप वाखाणण्याजोगी मला वाटली. तिसरा मुद्दा, ह्या वारीमध्ये एक वैशिष्ट्य असं जाणवला, कधीही कुणाशीही एकही एकही भांडण तंटा नाही. अहो, आपण एखाद्या शहरामध्ये गेलो, एखाद्या चौकात गेलो, लगेच तुम्हाला हे दिसतात. मात्र इथं कुठंही माऊलीच्या ह्यात कोण कोणाशी भांडत नाही, कोण कोणाशी काय करत नाही. चौथा मुद्दा, या वारीमध्ये तरुणांची संख्या प्रचंड आहे. म्हणजे उच्च शिक्षित, उच्च ठिकाणी सर्व्हिसला असतील, व्यवसाय ठिकाणी असतील, हे सगळे तरुण या वारीमध्ये सामील होत आहेत. याचा अर्थ असा आहे की ही वारी सगळ्यांना आपलीशी वाटते, ही वारी नवी प्रेरणा देऊन जाते. मात्र आगामी काळातसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं शासनानं नियोजन, शेवटच्या मुद्द्यावर मी येणार आहे. म्हणजेच काय, संत ज्ञानेश्वर पालखी महामार्ग जो शासनानं केलेला आहे, म्हणजे कुठून लोणंदपासून तो पंढरपूरपर्यंत अत्यंत चांगली सोय केलेली आहे. एका बाजूनं वारकरी, एका बाजूनं वाहनं, ही खूप चांगल्या पद्धतीने केलेली सोय ही शासनाला सुद्धा सलाम आहे. कारण यामुळं वारकऱ्यांना खूप मोठ्या चांगल्या सुखसोयी या या ठिकाणी मिळत आहेत. मात्र वारी ही एकवीस दिवसाची फक्त वारी नाही, तर आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या सा सांस्कृतिक, साहित्यिक आणि आध्यात्मिक जडणघडणीसाठी खूप दिलेलं मोठं संतांनी दिलेलं योगदान आहे. ही वारी अशीच आपण हजारो वर्ष अशीच चालू ठेवूया, एवढीच माऊलीचरणी प्रार्थना. धन्यवाद. रामकृष्ण हरी.